नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सोयाबीनचे ताजे बाजारभाव आपण घेऊन आलेलो आहोत. आम्ही हजर आहोत आपल्यासाठी. अनेक बाजार सोयाबीनचे चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. काही बाजारभावात आपल्याला चार हजार सातशे ते सहा हजारपर्यंत या रुपयापर्यंत गेलेले आहे. चला तर मग आपण पूर्ण तपशील जाणून घेऊया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिल्यांदा बघूयात आपण काही बाजारदरात सोयाबीनचे दर चार हजार पाचशे ते चार हजार सातशे रुपये स्थिर आहे. वाशिममध्ये सहा हजार रुपये दराने आपल्याला दिल्या जात आहे. पहिल्यांदाच बघूयात आपण चांगले मार्केट म्हणजे वाशिम पिवळे आवक आहे दोन हजार चारशे क्विंटलची, किमान चार हजार एकशे पाच रुपये, कमाल दर आहे सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण आहे पाच हजार सहाशे रु रुपये. आता बघूयात अकोला पिवळा सोयाबीनचे आवक आहे सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर, कमाल दर आहे पाच हजार पाचशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण आहे पाच हजार पाचशे पंचवीस रुपये. जळकोट पांढऱ्यामध्ये बघितलं आपण चार हजार आठशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण बघितलं की चार हजार सातशे रुपये. आता वळूयात लातूर. लातूरमध्ये बघितलं पिवळ्या सोयाबीनसाठी आवक आहे तेरा हजार तीनशे ब्याऐंशी, कमाल दर आहे चार हजार सातशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण आहे चार हजार सहाशे रुपये. आता वळूयात उंबरखेडमध्ये आपण बघूयात, त्यामध्ये कमाल दर आहे चार हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये. तर मध्यम दर आपण या बघा चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे पन्नास या रेंजनुसार कर करंजामध्ये बघूया सर्वसाधारण चार हजार तीनशे पंच्याहत्तर आहे. अमरावतीमध्ये सर्वसाधारण चार हजार दोनशे पंचवीस आहे. मेहकरमध्ये आपण बघितलं सर्वसाधारण चार हजार पाचशे पन्नास रुपये आहेत. ताडकळसमध्ये बघितलं आहे की चार हजार तीनशे रुपये आहेत. सावरनेर बघित मध्ये बघितलं चार हजार तीनशे पंचवीस रुपये आहे. सिद्धखेडचा राजा यामध्ये चार हजार दोनशे आहे. यामध्ये आपण दर मार्केट बघितले की तीन हजार पाचशे ते चार हजार दोनशे यामध्ये बघूयात. आता वळूयात गंगापूरमध्ये सर्वसाधारण तीन हजार सातशे एकावन्न रुपये आहे. सिद्धी सेलूमध्ये बघितलं आहे की तीन हजार आठशे पन्नास रुपये आहे. पुलगावमध्ये बघितलं आहे चार हजार दोनशे पंचावन्न रुपये आहे. काटरोलमध्ये बघितलं आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये आहे. राजुरामध्ये बघितलं आहे चार हजार एकशे वीस रुपये भाव आपल्याला दर मिळालेले आहे. त्यामध्ये बघितलं आहे एकूण बाजारची स्थिती बघणार आहोत.
ब आता आज बहुतांश बाजारामध्ये सोयाबीनचे दर चार हजार तीनशे ते चार हजार सातशेपर्यंत आपल्याला दरम्यान स्थिर दिसत आहे. काही ठिकाणी मागण्या वाढलेल्या दरात उचललेले आहे. विशेष वाशिम, अकोला, उंबरखेडा आणि लातूर या बाजारात आपल्याला भरपूर काही वाढ दिसलेली आहेत. पण शेतकरी मित्रांनो, तुमच्याजवळ जर बाजारचे दर जाणून घ्यायचे असेल त्यासाठी विक्री करा आणि रोज असेच ताजे बाजार आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. अजूनही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक केला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.